वडिलांचा मृत्यू झाल्यानं MSc केलेल्या मुलानं शेती हातात घेतली, पण या महापुरात परभणीच्या उच्च शिक्षित अनिकेत काळेचं 4 एकर सोयाबीन मातीमोल झालं. तरीही हार मानणार नसल्याचा निर्धार त्यानं केलाय. पाहूया.
पाण्यामध्ये असे मोडं फुटलेत, बाकी काहीच राहिलं नाही. सोयाबीनला काहीच नाही, सगळी बिकट परिस्थिती झाली. सरकारकडे एवढीच मागणी आहे की सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करावं. तरी पण आम्ही आता नवीन पिढी आहे, नवीन काहीतरी करण्यासाठी उतरलो. आता इतक्या लवकर हार मानणार नाही, सरकार आमची मदत करील आम्हाला अशी अपेक्षा आहे.
किती होतं तुझं सगळं आणि किती खर्च किती केला, नुकसान किती?
4 एकर जमीन, 4 एकर जमीन आहे सर मला, एवढंच आहे, दुसरं काहीच नाही. शेतीवरच अवलंबून सगळं आहे. आई आहे, बहीण आहे, वडील तर नाहीत, वडील वारल्यामुळं सगळी शेतीचा कारोबार माझ्याच हातात आलेला आहे.